दोन मित्रांच्या किरकोळ भांडणात एकाने केला गोळीबार. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की फिर्यादी देवा बाळू कोटावळे व त्याचे मित्र ज्ञानेश्वर बनपट्टे, वैभव ननवरे, सचिन साळुंके हे सर्व राहणार पंढरपूर असे वेणेगाव येथील जय मल्हार कला केंद्रावर बारीसाठी आले होते. त्यावेळी कला केंद्रासमोर ज्ञानेश्वर बनपट्टे यांच्या ओळखीचा सूरज पवार व त्यांचे तीन मित्र होते. रात्रीचे 12:15 वाजले होते. फिर्यादी व त्याचे मित्र यांनी कलाकेंद्र या ठिकाणी नाच गाण्यासाठी बैठक लावण्यासाठी कलाकेंद्र मॅनेजर यांना विचारले असता त्यांनी सांगितले होते की आता वेळ संपत आलेली आहे, फक्त अर्ध्या तासाची एकच बैठक देता येईल. तेव्हा फिर्यादी सोबतचा बनपट्टे याने त्याच्या ओळखीचा सूरज पवार यांना आपण एकत्र बैठक लावू असे म्हटले असता सूरज पवार हा ज्ञानेश्वर बनपट्टे यास म्हणाला की आपण काय भुरटे आहोत का, असे म्हणून सूरज पवार राहणार पंढरपूर व त्यासोबतचे तीन इस्मांनी ज्ञानेश्वर बनपट्टे यास मारहाण सुरुवात केली. त्यावेळी फिर्यादी व त्याचे मित्र वैभव ननवरे, सचिन साळुंके असे भांडण सोडवत असताना सूरज पवार यांच्यासोबत असलेल्या एका इस्माने त्याच्याकडील असलेल्या रिव्हॉल्व्हरने फिर्यादीस जीवे मारण्याच्या उद्देशाने एक राऊंड फायर करून त्याच्या डाव्या बाजूच्या मांडीवर गोळी मारली व त्याला जीवे मारण्याचा प्रयत्न केला. मार्स हॉस्पिटल येथे ऍडमिट असताना पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी जखमीचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करून गुन्ह्याचा तपास पोसई कुलदीप सोनटके करत आहेत. सदर गुन्ह्यातील फरारी आरोपींच्या शोधकामी पोलीस उपनिरीक्षक police head constable Sandeep Giramkar, police head constable Vilas Nalawade व मोहन तळेकर यांना रवाना केले आहे. गुन्ह्याच्या तपासासाठी फॉरेन्सिक टीम बोलवण्यात आली आहे. गुन्ह्याच्या घटनास्थळावरून रिकामी पुंगळी जप्त करण्यात आली आहे.